नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Pune Ring रोडला अजितदादा पवार यांचे नाव देणार, आमदार shankar Mandekar यांची प्रतिक्रिया.
ते, अ, बोरवेला मुळशीमध्ये तुम्हाला चांगलं यश
ए भाऊ,
मोबाईल मोबाईल थोडा खाली गेला.
मिळालं. आता वहिनींची भेट घेतलेली आहे. वहिनींकडून काय सूचना करण्यात आल्या, अ, काय तालुक्याचा आढावा घेतला?
ए आद्या मागे.
वहिनींनी खरं तर इलेक्शनच्या बाबतीत सर्व आमचे विजयी उमेदवार पण जे पराजित झाले त्यांची आम्ही कारणे या ठिकाणी वहिनींनी आमची भूमिका ऐकून घेतली आणि खऱ्या अर्थानं भोर राजगड मुळशीच्या विकासासाठी ज्या पद्धतीने दादांनी योगदान दिलं, दादांचं जेवढं बारकाईने या बा मतदारसंघावर लक्ष होतं त्याच पद्धतीने लक्ष भविष्यकाळात वहिनी या ठिकाणी ठेवतील आणि त्यांनी तसं मला या ठिकाणी सांगितलं पण आहे की आपल्या भागातली अनेक विकास कामं आहेत जे दादांनी पाहिली होती स्वप्न, ती विकास कामं आपल्याला करायची आहेत, ती पूर्ण विकास कामं पूर्ण करण्यासाठी वहिनी या ठिकाणी कटिबद्ध आहे.
मित्र पाठी घे ना.
अ, वहिनींवरती पालकमंत्री पदाची जबाबदारी आली. दादांच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. वहिनींच्या माध्यमातून ही भरून निघेल का? म्हणजे कार्यकर्त्यांना आधार धीर वाटेल?
पण नक्कीच खरं तर दादांच्या जाण्यानं खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, परंतु भरून ती भरून काढण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न वहिनींच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. कारण की आम्ही सर्व कार्यकर्त्यांना दादांना वहिनीच्या रूपाने या ठिकाणी पाहतोय आणि वहिनी आहेत म्हणजे दादा आहेत त्या दृष्टी पाहतोय. आम्ही पण भविष्यकाळात काम करू आणि वहिनी पण त्या पद्धतीने त्यांची भूमिका पार पाडतील याचा आम्हाला विश्वास
पक्षातील अनेक आमदारांची अशी इच्छा आहे की विलिनीकरण झालं पाहिजे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे. याबाबत काही चर्चा किंवा अशा प्रकार झा- झाले तर आमदार म्हणून तुम्हाला आवडेल का?
आदित्य पाठीमागे ना.
आहे. फारशी काही आता चर्चा झालेली नाही, परंतु वहिनींच्या नेतृत्वाखाली जर हे सर्व घडणार असेल तर आम्हाला नक्कीच त्याचा आनंद होणार आहे.
सूरज मागे ये ना थोडं.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी कोण विराजमान होईल याच्याबाबत?
आता वहिनींनी प्रत्येक तालुक्यातल्या जे विजयी सदस्य आहेत, त्यांची भूमिका जाणून घेतलेली आहे.
मला बोल.
आता वहिनी बसतील तर आम्ही सगळे आमदार त्या ठिकाणी बसत त्या निर्णय चांगली चर्चा होऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल.
आदित्य मागे होतो.
ठीक आहे.
एक महत्वाचं आमचं रिंग रोडचं
हा, रिंग रोड.
समोर बघा बघ तिकडे. हा.
अ, रिंग रोडला तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की रिंग रोडला अजित पवारांचं नाव द्यावं.
समोर तर
आदित्य.
अ, ते प्रस्ताव नक्की काय ठेवला?
खरं तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पुणे शहर अतिशय मोठ्या प्रमाणात झपाट्याने डेव्हलप होते आणि त्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न होता आणि तो कायमस्वरूपी सुटावा अशी दादांची गेल्या अनेक वर्षाची मागणी म्हणजे डोक्यात संकल्पना होती आणि रिंग रोडची प्रस्तावना त्यांच्या डोक्यात त्या काळात होती आणि तो आज प्रत्यक्ष हा रिंग रोड चालू झालेला आहे आणि हा आपल्या भागाच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. आणि ज्यांनी ही संकल्पना पुढे आणली ती आज दादा आपल्यात आहेत नाही म्हणून या रिंग रोडला आज स्वर्गीय अजितदादा नामदार अजितदादा पवार असं या महामार्गाला नाव देण्यात यावं अशी सूचना या ठिकाणी मागणी आम्ही मांडलेली आहे आणि ती भविष्यकाळात मुख्यमंत्री साहेबांकडे पण या ठिकाणी आम्ही देणार आहे.
तासभर तासभर चालेल.
तू या इकडे नाही आलं पाहिजे तरी.
अरे पाऊस.
MAJHA INDIA NEWS Pune.